17 संदर्भातली, कारण सगळ्यांनाच उत्कंठा लागून राहिलेला Appleच्या iPhone seventeen आज लॉन्चिंग होते रात्री साडे दहा वाजता. हा लॉन्चिंगचा सोहळा जो आहे तो youtube चॅनलवर आपण बघू शकता, Appleच्या वेबसाईटवर बघू शकता. याशिवाय Appleची नवी घड्याळं AirPods Pro three हे देखील लॉन्च होणार आहे. iPhone seventeen, iPhone seventeen Air आणि iPhone seventeen Pro अशी तीन मॉडेल लॉन्च होतील. एकशे वीस हर्ट्झचा display, चोवीस मेगापिक्सेलचा selfie camera, एकोणपन्नास मेगापिक्सेलचा tele camera अशी जबरदस्त फीचर्स यामध्ये बघायला मिळणार आहे. तर वैशिष्ट्य नेमकी काय आहेत याची आपण जाणून घेऊया पुन्हा एकदा. iPhone seventeen तीन मॉडेल लॉन्च होत आहेत. आयफोन एअर सर्वात स्लिम फोन असेल. iPhone seventeen Pro आणि iPhone seventeen Pro Max हा देखील लॉन्च होईल. iPhone seventeen design गेल्या वर्षीच्या iPhone sixteen प्रमाणेच असेल. तर iPhone seventeen किंमत जवळपास पंच्याऐंशी हजार रुपये असू शकते. iPhone seventeen air one एक लाख नऊ हजारांना तर सेव्हन्टीन प्रो एक लाख चोवीस हजार अशा किमती असू शकतात. आयफोन प्रो मॅक्सची किंमत जवळपास एक लाख चौसष्ट हजार इतकी असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकशे वीस हर्ट्झ रिफ्रेश रेटचा ऑलरेडी display, मोठी battery, त्यासोबतच selfie camera, अठ्ठेचाळीस एम पी telephoto camera ही सगळी त्याची फीचर्स आहेत. आणि त्या आयफोनची आता सगळ्यांना उत्सुकता लागून राहिलेल्या रात्री साडेदहाची वेळ आहे आणि हा आयफोन तेव्हा लॉन्च होताना बघायला मिळेल. आणि आता बातमी येते.